निवडणूक रणनीतिकार म्हणून प्रसिद्ध असणारे आणि इतरांच्या निवडणुकीची रणनीती ठरवणारे prashant kishor आता स्वतःच्याच राजकारणाची रणनीती ठरवायला सज्ज झालेत. prashant kishor हे आपल्या होम पिचवर म्हणजेच बिहार राज्याचं नेतृत्व करण्यासाठी सज्ज झाले असून लवकरच ते नव्या पक्षाचीही स्थापना करणार आहेत. मोदींचा हात धरून राजकारणाची पहिली पायरी चढणाऱ्या prashant kishor यांचा आजवरचा प्रवास कसा राहिलाय ते जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Prashant Kishor यांचं मूळगाव हे बिहारच्या बक्सर जिल्ह्यातलं, त्यामुळे बिहारवर त्यांचं विशेष प्रेम आहे. 2011ला prashant kishor दक्षिण आफ्रिकेत होते. तिथं ते संयुक्त राष्ट्रसंघाच्या आरोग्य संबंधी कार्यक्रमाचे प्रमुख म्हणून काम करत होते. त्यावेळी त्यांनी महाराष्ट्र, हरियाणा, कर्नाटक आणि गुजरात या चारही राज्यांमधील कुपोषणाच्या स्थितीबाबत एक लेख लिहिला. त्या लेखात गुजरातबद्दल टीका नव्हती, मात्र चार राज्याच्या तुलनेत गुजरातमध्ये कुपोषणाबाबत काही नीट काम सुरू नसल्याची तक्रार त्या लेखात मात्र नक्की होती. योगायोगानं त्या लेखावर मुख्यमंत्री कार्यालयातील कोणाची तरी नजर गेली आणि त्यावेळी गुजरातच्या मुख्यमंत्री कार्यालयातून prashant kishor यांना एक फोन गेला आणि त्या पहिल्या फोनवर नरेंद्र मोदी आणि prashant kishor यांची पहिली भेट झाली. दरम्यान त्यावेळी गुजरात विधानसभेच्या निवडणुका एका वर्षावर येऊन ठेपल्या होत्या आणि नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची हॅट्रिक करणार का हा प्रश्न होता. नरेंद्र मोदी आणि prashant kishor यांच्यात त्या पहिल्या फोनमध्ये चर्चा झाली आणि तुम्ही आमच्यासोबत काम करणार का अशी थेट ऑफरच prashant kishor यांना मोदींनी दिली. हे आमंत्रण prashant kishor यांनी स्वीकारलं आणि prashant kishor थेट दक्षिण आफ्रिकेतून गुजरातच्या गांधीनगरमध्ये दाखल झाले आणि मग prashant kishor आणि नरेंद्र मोदी यांनी हातात हात घालून काम करायला सुरुवात केली. केवळ तिसऱ्यांदा गुजरातचे मुख्यमंत्री नाही तर देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी यांना बसवण्यासाठी prashant kishor यांचा मोलाचा वाटा राहिलाय. मोदींच्या या सगळ्या प्रवासात prashant kishor यांनी स्ट्रॅटेजिकली मोठी मदत केली. 2011 ते 2021 म्हणजे बरोबर 10 वर्ष prashant kishor ज्यांच्या ज्यांच्या स्ट्रॅटेजी ठरवत होते ते ते यश मिळवत होते. त्यामुळे केवळ त्यावेळी राजकीय वर्तुळातच नाही तर प्रसारमाध्यमांसह सर्वसामान्यांमध्ये देखील prashant kishor हे नाव कुतूहलाचं ठरलं आणि तिथूनच खऱ्या अर्थानं भारतीय राजकारणाच्या पटलावर prashant kishor हे नाव कोरल्या गेलं.
त्यानंतर मात्र prashant kishor यांनी भाजपची साथ सोडली आणि ते नितीश कुमारांकडे गेले. त्यांनी नितीश कुमार यांच्यासाठी रणनीती आखली. त्याचबरोबर काही राज्यांमध्ये काँग्रेससाठीही त्यांनी काम केलं. त्यावेळी मात्र त्यांना कुठे कुठे अपयशही आलं आणि त्या अपयशामुळे त्यांच्या रणनीतीवर प्रश्नचिन्हही निर्माण झालं. दरम्यान सप्टेंबर 2018ला त्यांनी थेट जनता दल युनायटेड म्हणजेच नितीश कुमार यांच्या पक्षात प्रवेश केला. त्यांना पक्षाचं उपाध्यक्ष केलं गेलं. मात्र काहीच महिन्यात त्यांना त्या पक्षातून काढूनही टाकण्यात आलं. दरम्यान महाराष्ट्रात ते कधी मातोश्रीवर दिसले तर कधी शरद पवारांच्या सिल्वर ओक बंगल्यावरही prashant kishor यांचं येणं जाणं राहिलं. आता मात्र prashant kishor हे आपल्या राज्याचं म्हणजे बिहारचं नेतृत्व स्वतः करण्यासाठी तयार झालेत. पक्षीय राजकारणात उतरून बिहारमधील गरिबी दूर करण्याची इच्छा त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. तर यासाठीच ते जनसुराज या राजकीय पक्षाची स्थापना करणार आहेत अशी शक्यता वर्तवली जातीये. या पक्षाच्या माध्यमातून रोजगारासाठी बिहारी जनतेचे अन्य राज्यात होणारे स्थलांतर थांबवण्याचं आणि शिक्षणाची गुणवत्ता सुधारण्याचं काम हे किशोर यांचं मुख्य उद्दिष्ट असल्याचं ते सांगतात. दरम्यान बिहारमध्ये पुढील वर्षी ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये विधानसभा निवडणुका होणार आहेत. या पार्श्वभूमीवर prashant kishor यांच्या नवीन पक्षाची घोषणाही महत्वाची ठरतीये. prashant kishor यांनी गेल्या वर्षी जनसुराज मोहीम केली होती. पायी यात्रा करताना त्यांनी जेडीयू, भाजप आणि राष्ट्रीय जनता दल या पक्षाविरोधात मतप्रवाह तयार करण्याचा प्रयत्न केला होता. बिहारच्या भविष्यासाठी या पक्षांकडे योजना नाहीत, ते बिहारला केवळ जातीयवादातच अडकून ठेवतायत असं त्यांचं म्हणणं होतं. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.